आता म्हणली मला बोंबील पाहिजे.
घेतला नाही एक बोंबील.
एक सारा नाही धंदा आहे. आताच बोलवलं नरुबे आली नाही, बोंबील असतील म्हणून लांब गेली. तुला 100 रुपये वाटा घेशील.
नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा. सकाळच सकाळच आज सकाळचं 8 वाजता सगळ्यांना शुभ सकाळ. तर 8 वाजत आहात आणि आता आम्ही निघताव मावरा घेऊन आईच्या सोबत आज पण. तर मावरा आहे थोडासा, काटेरी, मंदिला, शिंगट्यो, पालं वगैरे. तर त्या घेऊन चालले जवळच्याच गावात. आणि ते इथनं 2-3 गाव तरी फिरवायशी ऐसा वाटते म्हणा. तर ते पण तुम्हाला गाव दाखवीन. अगोदर पण दाखवलेलं, पण आता जरा वेगळ्या पद्धतीने दाखवीन बाहेरशी वगैरे. आणि आता सुरुवात करता करता मी बंदरावर राहिलो आहे. बंदरावरचा कारण काय, आमच्या बस स्टॉपवर महिला मंडळ मावरा इकाव जाणारच आहात. जरा चर्चा त्यांची, म्हणजे बायको एखादा एकत्र आलो एकदा की कैसे जापात राहतात तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा अशा शांत वातावरणात आलो. आपली खाडी पण एकदम शांत जायलंय. सकाळचा आहे, सकाळचा वातावरण आहे, हवा वगैरे नाही आहे, तर मस्त पाणी वगैरे शांत आहे, एक नंबर. पाणी अजिबात हलय ना, अजिबात हवा नाही, झाडा पण एकदम शांत शांत दिसतील तुम्हाला. हे देखा, ते आपलं नेहमीचं सुंदर व्ह्यू मी तर एन्जॉय करतच असतं. घर पण जाम खराब जायला, इकडे कोण देखत नाही घराच्या इकडे आता. तर जाऊया आता आपल्या गाड्याशी, मावरा घेऊन येला आता घरशीत ना, आणि मग मी निघू. ते देखा, ते आहात ना आता ते सगळे मावरावाले आहात आमच्याच गावांच्या. त्यांची आता कैशी चर्चा चालू असेल ती आपण थोडीशी घेऊच व्हिडिओ, तुम्हाला दिसेलच. तर एकदम शांत आणि मस्त वातावरण आहे, ढग पण एकदम क्लिअर जरा दिसतात. आणि सुकी जमीन पण जायला, पाऊस नाही आहे 1-2 दिवस, त्यामुळं पडलो तर थोडंसं पडून जातं. आणि हे देखा कॉलेज कुमार अविनाश, ही कॉलेजला जाणारी पोरा. ते देखा, ते देखा मावरीची टोपली आता ठेवलेली आहेत आणि बाकीची तिकडं ही सगळी पब्लिक इकावला निघाले. मावरा इकाव तिथे काय अजून येतात. आता 8ची गाडी येईल ना, 8च्या गाड्याने जातील एसट्याने.
त्या दिवस जावं नसतं.
काय मावरा, मावरा काय आहे त्या सांग. ते हे बघा बोंबील, बोंबील, बोंबील घेत नांदलं कोण गेलेला?
बोंबील दिदीला गेले
वरी
हो काय तुमच्यात दाल दे आणलं काय?
गो वैशाली मावशाशी
ते काय आई पण आयलंय. आता निघतो आम्ही.
हाय ना माहिती बारकी मावशी.
चला आता निघतो आम्ही गाडी घेऊन. तर
अगं बाय आलंय.
आता मावरा देखूया काय आणले आहे नाही. या देखा शिंगट्यो ढोमा ढोमा या काय सुलडो मंदिर आणि बग्या पालं ऐसे वेगवेगळा मावरा आहे. आता चाल घेऊन इकवला वलवू. ते एका चालली पण. आणि पहिलंच गाव, पहिलं तर आम्ही कुंबले गावात आयल्या कुबलत. आणि या कुबले गावचा निसर्ग, ह्यो व्ह्यू, सुंदर व्ह्यू. त्या देवलात पण आपण जाऊन आयल्या, भैरी देव पण आहे. आणि ह्यांची अंगणवाडी टाईम आहे अजून भरावला, कोण आयल्यात नाही. आणि ह्यो गावाचं गेट. आणि इकडं कुंबलं कोंड आहे, तुम्हाला माहितीच असेल. इकूनचं या सगळं दाखवलं मी तुम्हाला, पण आता या लाईव्ह परत एकदा देखा, कारण गेल्या वर्षी दाखवलेला. पाऊस टिमलावला पण सुरुवात झाली बारीक बारीक. तर असं बारीक बारीक परत असतं पाऊस. आता आपण हात नाही संपला तर कुबलं कोंडावर जाऊ, आणि कुबलं कोंडावर पण नाही संपला तर इकडं इकडशीच जावला वरलचं गाव आहे. आणि या गावात ST नाही येतं कुबलं कोंडावर, पण तिकडं वरल गाव आहे ना, तिकडे पण आता यावर्षीच चालू झालं आहे ST येवला. कारण हे ऐसं रोड टच नाही हात गाव, फाट हात रस्त्यानाच आणि आतमध्ये आहे गावात, त्यामुळे ST येऊचे नाही पहिले. आणि हे गाव देखा डोंगर आहे, चारी बाजूने डोंगर आहे, एकदम चारी बाजूने डोंगर आहे. इकडे पण आहे, तो दूर आहे पण बाकी चारी बाजूने डोंगर आहे आणि डोंगराच्या खलतीच गाव आहे. आणि इकडशी गेलो ना तर ही पण अजून डाग आहे, थोडंसं खलती गाव आहे कुंबलकोंड. आणि ते नाही डोंगर एकदम जवळजवळ दिसतात. गेलो तर दाखवीन तुम्हाला, फक्त आठवण घेऊन दे. हे का 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरवर कुंबले कोंड आहे. आणि आज 13 ऑगस्ट, तर हे झेंडं पण लावल्यात, हर घर तिरंगा. मला वाटतं गेल्या वर्षीपासूनच काय सुरुवात झाली ना हर घर तिरंगा म्हणून. ते देखा घरासमोर, प्रत्येक घरासमोर दिसेल. तो एका त्या घरासमोर पण आहे, असे झेंडे लावलेले आहेत प्रत्येक घरासमोर. तुमच्या इकडे पण लावलेलं असतील. तर आयली आहे विकून. आणि या देखा बाहेर निंबार पण पडले कडक. आता थोडासा रेल आहे, बहुतेक संपला. कोंडावर खपल वाटतं सगळं नाही. हे काय पालं रेल्यात, पालनी काटेरी.
चला आता कोंडावर जातो. तर आयल्यावर कुबलत आणि लिंबू, गावठी लिंबू आपला कुबल्याच्या कोंडावर. आणि आपल्या आजीच्या समोरच आपली आजी मशेरी लावते नेहमी. आजीच्या वाट्यावर वगैरे येऊन बैसता मी.
वा, नको कुणाला सांगू.
<laughs>
आणि दाखवू पण नको बोल कुठं.
हं.
हे फोनच काय करू? मग देव. वर बसलो, 100 रुपये दिले.
तर चला, आई चालली इकावला कोंडावर. आणि आज देखू शकता हो, निंबार भरलाय.
म्हाताडीला बरे वाटते तू.
कोण?
तू पुन्हा सांगते तो मशीन लावते आजी, तर त्या म्हणतील लबार आहे वाटतं म्हाताडी.
<laughs> लबार कशाला, आपल्या गावाला लावतात मशेरी.
म्हणा म्हणा तंबाखू खातात ना, अशी तलप येते.
हं.
सकाळी सकाळी लावायची, आता लावायची दुपारची जेवलो का, संध्याकाळी जेवलो का.
हो काय, <laughs> सवयच असेल ना तुमची.
सवयच आहे. देखून
मग मग याचं काय आता कालवण करणार?
उपास आहे आज ना.
मग कधी खाणार?
ते उद्या आता वाढलेले.
हो काय. हम्म, हम्म.
मग बा काय सरबत?
चाय बी नका आणू आता. हे का तुम्हाला दाखवासाठी थोडंसं पाटी आलंय. आणि यो गाव आहे मस्त, एकदम सुंदर गाव. मला जाम भारी वाटतं हे गाव. आणि ते काय जवळ डोंगरात आणि या बाजूला आहे ना, या डोंगराच्या तिकडे गायमुखचं गाव आहे चोरवली. आणि तिकडे थोडंसं तला आहे आणि या बाजूला आता कुंबेट आहे, जवळच आहे ह्या शॉर्टकट. पण आपण रस्त्याने जावं लागलो ना, ते जाम लॉंग कट पडतं तिकडे कुंबेटला जावंच असेल तर तला रोडनी. आणि ह्यांशी काहींशी तरी ह्या शॉर्टकट जातात चालत लोक ह्यांची. तर हे गाव आहे मस्तपैकी. तर इथे का तुम्हाला शेता दाखवासाठी आले इकडं. ही शेती आहे, हे डोंगर मी तिकडशी दाखवलेलं आणि या बाजूला गाव आहे. ते देखता हो, इकडं आता पण झेंडू उभं केलंय मस्तपैकी. आणि आता नल हात हे देख चालूच हात, कोणीतरी पाईप जोरलंय. आणि ते काय मावरा अजून आहे आहे ऐसा रेले तवशीर पुन्हा या बेजत ना इकडे जाऊन येऊया शेतात ना मस्तपैकी. इथे शेत आहे तेवढं वाढल्यात भात, अजून टाईम आहे. ही सगळी या बाजूला शेती आहे गावाच्या पाठीमागा. आणि ते तिकडे वाडं वगैरे आहेत, तुम्हाला व्हिडिओ दिसत असतील नाही दिसत असतील काय माहिती. <laughs> आणि हे पूर्ण डोंगर आहे, या डोंगराच्या पाठीमागं आमचं गाव आहे वाशी हवेली. म्हणजे इकडशी काहींशी तरी शॉर्टकट पण आहे. जो क्रिकेट असतात ना इकडं, तेव्हा मी ते शॉर्टकटनीच येत आहो. म्हणजे येऊच पहिले, आता काही गाडी घोडे जायल्यात, मग गाडी घेऊन येतात बाईक वगैरे घेऊन. तर तुम्हाला या शेतीचा पण एरिया दाखवला. I hope तुम्हाला आवडलं असेल, आवडलेला असला तर लाईक करा. जाता येतं तिकडे परत. एक आता ते लिहिलं आहे मुराच्या वरती, निसर्ग वाचवा. तर खरंच निसर्ग वाचवायची जाम गरज आहे. ते शेवटीला आईचा पण झालं इकून आणि रिक्षा घेऊन हरेश पण आले. हरेशला यांचा भार आहे.
बावा रघु ब्लॉग कडे चालू आहे रघुबाई तो.
<laughs>
जातोच का तू खाली
चला, आमचं संपलं आहे ते का पूर्ण रिकामे झाले डीस.
हो, तल्या चाललंय.
आणि आता आम्ही जातो घरा.
जा रघुभाई चौकात.
गाड्यालाच चावी ठेवली इथे का. चल हरेश.
हो, जा चौकात.
मस्त जातोस का तरी.
तल्या.
तर आता कुबलाच्या गावात परत आल्या का आई गेले आतमध्ये, कारण पैसे कुणाचा तरी घेवायचं बाकी राहिल्यात. तेव्हा परत आता पैसा आणावं गेले चला. आणि या व्हिडिओत आता आवराच. I hope ही पण व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. हे गाव तुम्हाला दाखवलं ते आवडलं असतील. दोनच गावातनं फिरलो आणि खपलं लगेच. आज 10 वाजताच संपला, जवळच आलो ना, लवकर पोचलो पण आणि लवकर संपला पण. दुसरी मच्छीवाली ना आली ना गावात का लगेच खपून जाते. तर ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असेल तर लाईक पण करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच next video. Tata, bye bye.
मला बघायचं आहे.
कशा देऊ ना दे मग आता मांडीला उचलून ना.